या जेवाय मित्रांनो, शिळीभर चपाती आहे, तुम्हाला सांगतो, वाळली एक लय वाळली आहे. परवा दिवशी चपाती आहे, मोडना पीठ झाली आहे. भुका लागली पोटाला, रात्री उपाशी तसं झोपली, खा वाटलं ना म्हणून त्याला चटणी घेतली. इथं येऊन बाजरी करून पसर घातली आणि राखान ठेवा लागतं, कुत्रं बित्र नसतं यात, काय पण होतं या, म्हणून बसलो या. आका पण हाय, आका आका खाते का या?
अरे इथं का जेवत बसलाय रे?
का क्या का या?
ए पोरा, आला का इथं का जेवत बसलाय या?
मग कुठं जेऊ?
हा.
मग कुठं जेऊ?
घरी जेवायचं असतं का इथं जेवते तुम्ही?
यायला राखान बसलो रे, कुत्रं बी नसतं बी.
राखा ना. अरे का 2 दिवस झाला का इथं पसर मांडले आहे, कवा काढतोय बाहेर काही?
अरे काढतो 2-3 दिवसात होतं यार, दोन अजून दोन मिळले का होतं या.
लगा माझं लगा ही पेरायचं आहे, माझं जवळ 4-5 महिने झाला काही पडाक पडलं होतं.
चालेल पेर का आता, एवढं झालं का 2 रोज असतो बंद.
हात हीच काढून रोटून ठेवले, आता वापसा निघून गेला होय, वाळलं घर झालं.
अरे की पाऊस.
काय लागा लय आपदा केली लागा तो माझा लगा.
अरे ही बाजरी एवढी केली ना, तुला पेर निवांत.
नाही तर मला तर एक दोन तीन रोपं तर ती मग.
गप केला का बा, कशाला बाया लागा आधी टक्कर फोडा लागली, तू अजून मध्ये बोलायला लागलाय.
लागा मग ते कणसं बी तू बाहेर काढले ना, ते बाजरी तुकडे तो तिकडे बाजरी तोडली ना त्या बाजूला, तिथं या खळ खळ केलं असतं काय झालं असतं? माझं हे मका पेरून आज माझ्या गुडघावर मका आली असती.
मग किती पडा का ठेवली तुला?
हा तीच काढायला वापसा नव्हता.
तुला मस्त घालायचं बाजरी घालतो मी, रोट रोज टाकणार आहे.
बाजरी खातीच मसर मी.
मग मका खाते का?
मग कंदाड खाते ती का असं खायची?
टाकलायस की.
लगा काय लगा 2-3 दिवस झाले लगा ही पसर इथेच मांडते लगा.
हो खा.
कारण नको काय करायचे, मला टेन्शन मुलका झाले की पेरायचं, माझा वापसाचा येऊन निघून चालला.
खा बा आबा, खा.
आता पुढे नाही पाऊस पडला तर, पुढे नाही पाऊस पडला तर मी कशाच पेरू? मला घालायचं जनावराला काय?
खा त्याला चटणी.
झाला तर 4-8 रोजान मला दिवाळी झाली का कुसळ होती, कुसळ झाल्यावर काय करायचं?
हे पेर की तुकडं हे पेर.
अरे पेरा बी कणसं तू बाहेर काढून मी वाटलं तुला भरू लागतो.
आर हे बाहेर नाही काढून चालत रे. आता पसर पडल्याने उचलायला सोपं आहे का हे? मग बाहेर कुठे मांडतो, सगळं सण आहे इथं सगळं.
नाही तर मला आता वाळू घातली घातली, आता आता काढू नको, एक दोन पुती मला बाजारी ती घ्यायची.
नाही येडा आहे काय बायको, हा ही करी घेऊन चल.
अरे मग आता तू माझं रान कुठून पडलं नाही तर
तुला.
मग दोन पुती बाजरी मला ती टेन्शन नाही.
हम्म.
मग माझं महिनाभर माझं फडाक राहू दे
हो हो.
बाजरी तर मला दे मग.
काढू लागा का?
हा.
काढू लागा.
अरे तो बोलवलं का?
काय लागा बा,
हा बाजरी दी म्हणला का निम्म पैसे दे तू खर्च दे तू म्हणलं तर दिली का बाजरी तुला का?
आबा आबा मी हाय आजारी, मला काही जास्त बोलायला लावलं सांगतो.
हा खा खा, कधी मिळाली नसते आणि खा.
अरे भूक लागली तुला काय बाबा?
हा हसतोय लागा येड्या आणि बायकोची ती तोंडाला माझ्या.
अरे बायको तुला काय म्हणले का?
बायको माझ्या अंगावर पाहून येते इथं.
तिचं दातच पाहिजे की तुझ्या अंगावर आल्यावर.
काय दात पडतोय? लवकर तुकडं मोकळं करावं, ह्या 2 दिवसात तर मोकळं करून टाक.
ये की खा.
काय बाबा लवकर तुकडं मोकळं करून टाक. मला लागा पेरायला द्यायला का मका? माझी कंदाळचे चार चार कसाची मका मी लावणार आहे नवीन पीक. सफाई तुकडं खात काढून कसला रे खात्या.
मका निघाली का तुला ती मकच तुकडं देतो पेरायला, पेर. ती मी बाजरीचं मी पेरतो आणि ती मकच
ए तसलं काय सांगाय नाही. आता बाजरी तुकडं मीच पेरणार, तू पिखाडले ना आता. आता मी पेरणार आहे.
<laughs> याल बीर लागले तुला.
आता सगळी तुकडी मी पेरणार आहे. आता तुझं काही संबंध नाही
का भैया एकदा असा करायला लागलाय?
बाबा. आता तू बाजरी पेरली, बाजरी पेरली, बाजरी काढली तू.
अरे का भाव आहेस की का?
आता ही खळ करणार. माझं रान वाटोळ केलं ते केलं, बरं जाऊ दे. कणग्या भरून तू ठेवणार.
तुझं रोट तुझं काय
आला का मी बोवा खायचं का? आता काय सांगायचं नाही. आता ही बाजरीचं तुकडं मी पेरणार आहे.
तुझं रोट
ही मी बाजरीचं तुकडं पेरणार आहे.
ये भाकर खा, ये ये
आलं का?
खा लागा खा.
मी आता बाजरीचं तुकडं 100% पेरणार.
भाव आहे लागा किती केलं ये.
भाव आहे ना माझ्या थांब कुत्र्याचा बाजरी कणग्या भरून ठेवणार. आम्हाला काय ववा आहे का?
बर दे तू तुला ठीक बर ये.
ठिकेवर बाजरी पडतोय मला.
बायका ऐकू नका, येड्याकडे करू नका.
अरे तू जाय, तूच बायकोचा बैल झालाय, बायकोचा बैल झालाय.
मी नाही बायको जाय. काय बोलतोय का तुला कोण सरळ बोलायचं नाही. बायकोचा बैल म्हणतोय का तू? अवघड आहे.
अरे तुला लाज वाटते का? तू बायकोच ऐकतोय आणि इथं माझ्यापाशी पोपटपंची बोलतोय. बायकोचं ऐकलं का लगेच फ्रीज बायकून तुझ्या न्याला. तुला कळत नव्हतं का रे? मी वाटणं केलं त्या फ्रीज न्यायचा, तुला बायकोचा बुवा येत नाही का?
अरे
हा
बाबा तुला मी नवीन घेऊन देतो ये.
अरे तो बायकोला माझ्या अंगावर घातलं आणि माझ्या घरात फ्रीज नेला.
नवीन पेटवून नको, भांडायला नको करा. तुला मी नवीन देतो घेऊन.
काय नवीन दिसतोय? बायकून लगा फ्रीज दिलं नाही तर लगेच पळवून नेला.
पेटत तुला फ्रीज, तुला मी नवीन घेऊन देतो.
हा
तू का प्यालाय मी असल्यावर?
नाही नाही नाही, तुझा विश्वास ठेवून तू गोड बोली आहे, तू गोड बोली आहे, तू गोड बोली आहे.
लगा लाखात भाव मिळणार नाही असला तुला. हुडकून सुद्धा का होणार नाही आपा.
लोक घरात बसून खाते ती आणि तू इथं बाजरीच्या कुशीत बसला.
आणि इथं कुत्र बित्र नातर म्हणून थांबलो इथं.
लय दिस कुठं राहणार आहे आपण या जमिनीवर? हाय तोपर्यंत गोडीन राहा, येड्यागत करू नको. ही जिंदगी पुन्हा पुन्हा नाही, एवढं लक्षात ठेव. त्यामुळे ऐकू नको कुणाचं, भावाचं साथ सोडू नकोस कधी. बाया तिकडं भांडूत नाही तर टकोरी फोडू दे एकामेका बाया, तुला का करायचं त्यांना? मी असं बायांचं ऐकत नाही अजिबात.
काय सांगाय ना, आता बाजरी तुकडं मी पेरणार आहे, मला तेवढं उचलून दे. तू आता बाजरी खाल्ली, बाजरी तुकडं मला उचलून दे, मला पुन्हा पेरायचं झालं.
बाजरी तुला मक्काच देतो.
ए मकाच्या तुकड्या मुलकाचा खात घातला खाल्ला.
नाही पेर तुला मग ही राहू दे तुकडी, मला बाजरीच पेर.
वार पट्टी आहे ही, मी मशागत केली आज तसं काय आहे नाही.
मग मला बारकी दोनच राहते, तू बाजरीच पेरलं का रे?
पण आता तू एक पीक खाल्लं की वर्षात दोन पिकं होती, आता तो एक पीक खाल्ले, आता मी एक खाणार.
बायारीला का घर नसलं का आणि तू त्यात येड्याकडे अजून करतोय का?
ए मोने, मोने, आधी आधी.
अका खाल्लं का नाही? कसं खाल्लं? खाल्लं ना?
आता खाल्ला.
नाही खाल्लं. वाळून खाल्ली मोडता मोडला वाळलं गेलं. घालून जरा खाल्लं तसं.